गोवंश हत्येला आमचा पूर्वीपासून विरोधच आहे. कायदा तोडणाऱ्यांना आम्ही कधीही समर्थन करणार नाही. मात्र शेतकऱ्यांची बाजू घेतल्यानंतर केवळ मी अल्पसंख्याक समाजाचा व्यक्ती आमदार झालो म्हणून माझ्यावर चुकीच्या पद्धतीनं जातीयवादाची टीका केली जातीये, असा आरोप आमदार इद्रिस नायकवडी यांनी केलाय. हनुमंत पवार आणि नितीन चौगुले यांच्या धमक्यांना मी घाबरणार नाही. त्यांनी पुन्हा माझ्यावर टीका केली तर त्यांचा व्याजासकट विषय संपवतो. माझ्यावर यापुढे टीका करताना पन्नास वेळा विचार करून मगच टीका करा, असा इशारा आमदार इद्रिस नायकवडी यांनी दिलाय. मिरजमध्ये आमदार इद्रिस नायकवडी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. हिंदुत्वाला माझा विरोध नाही, मात्र हिंदुत्वाच्या नावाखाली अन्य समाजाच्या द्वेष करणाऱ्या व्यक्तींना माझा विरोध आहे. दरम्यान आमदार इद्रिस नायकवडी यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. पूर्वी दोन पोलीस सुरक्षेसाठी त्यांच्यासोबत होते, आणखी दोन पोलीस सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेत. सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली असून संबंधित यंत्रणा ही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करत असते, त्यामुळे ही वाढ केली असावी, असंही आमदार इद्रिस नायकवडी यांनी सांगितलं आहे.
तसं सदाभाऊंनी आपले विचार मांडले किंवा त्या पद्धतीनं त्या चळवळीत त्यांनी भाग घेतला आणि मग त्यांच्यावर जो काही हल्ला झाला तो म्हणजे या महाराष्ट्राला शोभणारा नव्हता. आणि ज्यावेळेला अशा काही घटना घडतात त्यावेळेला इद्रिस नायकवडींना काहीतरी कार्यकर्ता म्हणून एक जाणीव असते आणि त्या जाणीवेतून मी आता पहिल्या नुसतं कार्यकर्ता होतो, आता सरकारमधला एक घटक आहे मी, आणि त्यामुळं त्याबद्दल निश्चितपणानं आपल्याला बोलणं अपेक्षित असतं म्हणून बोललो. पण त्या बोलण्याचा विषय विपर्यास आणि त्याचं वळण तिसरीकडेच लावण्याचं काम मला काही पत्रकार परिषदा झालेल्या काही जणांच्या त्यातून दिसून आलं. एक तर हा विषय शेतकऱ्यांशी संबंधित आहे हे स्पष्ट आहे, परंतु त्याला वळण देऊन त्याला जातीवादी वळण किंवा एका विशिष्ट धर्म घटनेच्या संघटनेच्या विचाराशी जोडून त्याला सादर करण्याचा प्रयत्न काही जण थोतांड करीत आहेत. कारण हा विषय जातीवादी नाहीच आहे, जातीशी संबंधित नाहीच आहे. शेतकऱ्याला कुठलीही जात नाही, शेतकरी या कुठल्या जातीचा ह्याला महत्व नाही, तो शेतकरी आहे याला महत्व आहे आणि शेतकरी म्हणूनचा त्याचा प्रश्न आहे. हा गोवंश हत्येचा कधीही आम्ही समर्थन केलेलं नाही आहे, करतही नाही आहोत. आणि त्यामुळं गोवंश हत्येच्या बाबतीतली भूमिका ही स्पष्ट आहे माझी. कायद्यानं जे बंदी घेतलेली आहे ते बंदीच आहे, त्याचा उल्लंघन कोणी करत असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही आणि घेणारही नाही, खपवून घेणारही नाही. पण त्याला जोडून पुन्हा काही म्हणजे त्याला एक धर्मविशेष म्हणून त्या विषयाला जोडणं किंवा सदाभाऊंनी असं म्हटलेलं नाही आहे, माझी जिथपर्यंत माहिती आहे. मग तरी पण त्याला उचलून एका धर्मविशेषाशी जोडून की हा धार्मिक विषय आहे आणि हा जातीवादी आहे असं भासवण्याचा प्रयत्न काही जण करतायत.
माझ्यासारखा एक काम कार्यकर्ता त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजातला आहे आणि तो आमदार झालाय म्हणून काही जणांना त्रास होत असेल कदाचित, ती त्यांच्या बोलण्यातनं जाणवतंय मला, तसं वास येतोय. आणि मग त्याला जोडून सांगायचं की खसायांची सुपारी घेतली आहे. खसायांची सुपारी आम्ही नाही घेतली, काल तुमच्या तोंडातनच तुम्ही मान्य केलंय. ते कोण चौगले कोणतरी आहे, ते त्यांच्यातही दोन गट आहेत तसं मला वाटत दिसतंय, काहीतरी दोन भाग आहेत त्याच्यात. तर ते चौगलेंनीच स्वतः मान्य केले की होय काही बोगस गोरक्षक आहेत, हे त्यांनी मान्य केलं ना. आणि त्यांना आम्ही हुडकू काय करू, मग आजपर्यंत काय करत होता? आजपर्यंत हुडकता आलं नाही का? आजपर्यंत कळलं नाही, दिसलं नाही का की कोणीही हिंदुत्ववादी असण्याबद्दल इद्रिस नायकवडींचा किंवा कुठल्याही समूहाचा विरोध असायचं कारण नाही. हिंदुत्वाद असणं, हिंदुत्ववादीचे कार्यकर्ते असणं हेही काय चुकीचं नाही, परंतु तो हिंदुत्ववाद जो इतर धर्मियांच्या बद्दल द्वेष पसरवणारा किंवा इतर धर्मियांच्या बद्दल अनादर करणारा असेल तर निश्चितपणानं त्या बाबतीत मात्र आमचं ऑब्जेक्शन असेल. कारण कुठल्याही धर्माला, कुठल्याही धार्मिक संघटनेला किंवा कुठल्याही अशा संघटनाला कुणालाही घटनेनं असा अधिकार दिला नाही की इतर धर्मियांच्या बद्दल अनादरानं बोलावं, वागावं किंवा काहीतरी चुकीचं वर्तन करावं. कारण हिंदुत्ववादाला माझा विरोधच नाही आहे, फक्त त्या हिंदुत्ववादाला नक्की विरोध आहे की जो हिंदुत्ववाद सोडून इतर धर्मियांच्या बद्दल द्वेष पसरवण्याचं काम करतायत किंवा या देशात काही अंतर पाडण्याचं काम करतायत, अशा हिंदुत्वाला शंभर टक्के माझा विरोध आहे. आता राहता राहिला विषय एक नितीन चौगुलेचं झालं की त्यांनी कबुलीच दिली आहे की होय बोगस गोरक्षक आहेत, आम्ही बघू, त्यांचं करू, फोडून काढू. ते फोडून काढा आणि काय करायचं ते करा, पण आजपर्यंत दिसले नाही का? इद्रिस नायकवडींनी सांगितलं लक्षात आलं का तुमच्या बोगस गोरक्षक आहे ते? हे हनुमंत पवार आणि हे कोण चौगुले वगैरे असे जे काही एलिमेंट्स आहेत यांना यांनी काही धमक्या दिल्या आणि काही झालं तरी धमक्याला भिणारा मी नाही आहे. योग्य वेळ आल्यास आणि माझं त्यांनी नाव काढायचा प्रयत्न केल्यास त्यावेळेला व्याजासकट त्यांचा विषय संपवण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते मी करेन, तेवढं सामर्थ्य माझ्यात आहे. चुकीच्या बातम्या पसरवून आपलं सर्वांग लोकप्रसिद्धी प्रसिद्धी मिळवण्याच्या उद्देशानं हे चाललेला प्रयत्न केविलवाणी आहे. पण धमक्या वगैरे ते इतरांना ठीक आहे, पण इद्रिस नायकवडीला धमकी देताना पन्नास वेळा विचार करा.
काय बंदोबस्त वाढवलाय का तुमचा?
तुमचा बंदोबस्त वाढवलाय का म्हणून.
हो हो, सुरक्षा वाढवलेली आहे त्यांनी, ते त्यांचं त्यांचं काम आहे, ते करतील.
सुरक्षा वाढवली, किती दिले?
वाढवले.
एक माणूस जाता त्यांना
नाही, दोन वाढवले परत.
दोन होते पहिला आणि दोन दिले, चार दिले, दोन होते.
चार जण दिले. पूर्वी दोन होते,
ठीक आहे, सुरक्षेचं त्यांचं जे काय हो असतात ना.
आता दोन सोबतच असतात तुमच्या चार जण.
तिकडून तिकडे जाणार का?